हाय फ्रेंड, माय मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर चला, मी आज माझं 12 ते 2चं रुटीन शेअर करणार आहे. 12 वाजता मला श्लोकला ट्युशनला सोडून मला माझी कामं करायची असतात. तर हे लटकन मला दिसले रस्त्यामध्ये, तर चला म्हटलं आपण पण घेऊया. गौरी गणपतीच्या सणामध्ये हे छान स्वस्त पण भेटतात आणि नवनवीन डिझाईन पण येतात, तर घेऊया म्हटलं. मला हे 100ला 6 असे भेटले. नंतर त्याला ट्युशनला सोडलं. ट्युशनला सोडूनच मला माझी कामं करावी लागतात. मला जायचं होतं अंधेरी बीएमसी ऑफिसला. तर चला, जाताना मला कांदे पण दिसले, म्हटलं लागलेच कांदे पण घेऊया. नंतर ना मी बसच्या लाईनीमध्ये 10 मिनटं वेट केल्यानंतर फायनली बस आली. म्हटलं चला पटापट जागा शोधूया, सगळ्याच्या आधी पहिला आपण जाऊया. मग मी गेले बसमध्ये, तर जागा बघते, शोधते इकडे तिकडे इकडे ते कुठे भेटत नाही. म्हटलं झालं आता उभा राहावं लागतं. तर नाही, फायनली मला जागा भेटली आणि थोडं वॉकिंग डिस्टन्सनंतर मी बीएमसी ऑफिसला पोचले आणि थोडा वेळ तिथे गेला, माझं कामही झालं. नंतर मी निघाले घरी जायला. घरी जाण्यासाठी निघाले, बस पण लगेच आले. तर चला मी पोचले श्लोकच्या ट्युशन इथे, कारण की 2 वाजले होते. आता चला श्लोकला घेऊया आणि घरी जाऊया. तर मला नक्की सांगा माझा ब्लॉग कसा वाटला. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.